आज manojdada jarange patil यांचा Kolhapur मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली होती. या रॅलीबद्दल तुम्हाला काय वाटतं? मनोजदादाबद्दल काय वाटतं? कसं स्वागत केलंय मुस्लिम समाजाने Kolhapurमध्ये manojdada jarange patil यांचं?
अ, manojdada jarange patil आज आपल्या करवीर नगरीमध्ये आलेले आहेत. मराठा मराठा समाजानं त्यांचं स्वागत केलेलंच आहे. त्याच पद्धतीनं मुस्लिम समाज सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी कुठेही कमी पडलेला नाही आहे. manojdada jarange patil हे नाव महाराष्ट्रातील प्रत्येक थोरा मोठ्यांना, लहान बाळांना सुद्धा हे परिचित आहे. सर्वसामान्य कुटुंबातून एक माणूस फक्त समाजासाठी, समाजाच्या हितासाठी हे कार्य करतो आणि एवढा मोठा समाज त्याच्या मागे उभा राहतो. त्याचप्रमाणे त्यांनी शिवराया, अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं अठरा पगड जातींना सोबत घेऊन जे स्वराज्य स्थापन केलेलं, त्यांच्या विचारांचा हा खरा पाईक, खरा मावळा म्हणावा लागेल. कारण की सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन manojdada jarange patil या ठिकाणी आपल्यासोबत लढा देत आहेत. आम्ही सर्व मुस्लिम समाज Kolhapurचा समस्या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यांना कुठे आम्ही कमी पडणार नाही. आणि या प्रसंगी आमचा सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही भविष्यात त्यांना जे काही सहकार्य करायला लागेल ते आम्ही पूर्णपणे करण्याची ग्वाही देतो या ठिकाणी.
आज अ, Kolhapurमध्ये manojdada jarange patil यांचं तुम्ही कसं स्वागत केलं?
आम्ही या ठिकाणी त्यांचं शाल व श्रीफळ देऊन तसेच पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे.
Kolhapurचा महापुराचा प्रश्न आहे, त्याच्यावर देखील बोललेले आहेत दादा, त्यामुळे निश्चितपणे हा मुद्दा Kolhapurकरांना भावला असेल, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
हा. हो, नक्कीच हा मुद्दा भावलेला आहे. Kolhapurचा पुराचा प्रश्न असेल किंवा कोणत्याही प्रकारचा प्रश्न असू दे, त्यांनी प्रत्येक वेळेस आवाज उठवलेला आहे.
manojdada jarange patil यांनी मुस्लिम आरक्षणाचा देखील मुद्दा उचललेला आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागल्यानंतर मी मुस्लिम समाज, धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न देखील मार्गी लावणार आहे. बीडमध्ये मुस्लिम समाजाच्या कुणबी नोंदी आढळून आल्या.
बरोबर.
माजी आमदार पाशा पटेल यांची स्वतःची कुणबी नोंद आढळून आली. अ, अ, बागवान समाज मुस्लिम समाजामध्ये तो ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे. तर ज्या मुस्लिम बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील आरक्षण दिलं पाहिजे अशी भूमिका मांडलेली आहे. एकूणच कसं बघता या सगळ्या मुद्द्यांकडे?
अ, manojdada jarange, जसं मी आपल्याला सुरुवातीला म्हटलं की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा पाईक जो म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी या मागण्या सर्व केलेल्या आहेत. फक्त एका विशिष्ट समाजासाठी आरक्षणाची मागणी न करता सर्व समाजांना, सर्व जातींना सोबत घेऊन त्यांनी या प्रत्येक धर्मियांच्या आरक्षणासाठी आवाज उठवलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनता, सर्व धर्मातील, सर्व जातीतील त्यांच्या पाठीशी एवढा मोठा समुदाय ठामपणे उभा आहे.
येणाऱ्या काळात दादांनी सांगितलंय की जर आपल्याला देत नसतील.
मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.